या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत की लहान मुलांना सायकोलॉजिस्टकडे न्यायला पाहिजे का आणि असेल तर कधी न्यायला पाहिजे. तर मोठ्या मुलांसारखे, माणसांसारखे लहान मुलांनाही कधीकधी इमोशनल प्रॉब्लेम्स होऊ शकतात आणि सायकोलॉजिस्टकडे न्यायला हरकत नाही. त्याचे कॉमन इंडिकेटर्स असू शकतात की मुलांनी घरी कमी बोलणं, शांत राहणं, अभ्यासामध्ये, शाळेमध्ये लक्ष न देणं किंवा तिथे जावंसं न वाटणं, अवॉइड करणं की मला नाही जायचं आहे शाळेत, नको वाटतंय. त्याच्यानंतर त्यांची भूक कमी होणं, सतत किरकिर, चिडचिड करणं, एकदम चिडचिडा स्वभाव होणं, काहीतरी मोठी इव्हेंट झाली आहे किंवा नाही झाली आहे त्याच्यामुळे, या सगळ्या कारणांमुळे किंवा शाळेत मार्कांवर परिणाम होणं, हे सगळे इंडिकेटर्स असू शकतात. समजा ते खूप काळासाठी चालले असतील तर ॲटलिस्ट 2 ते 3 आठवडे तरी, की त्या मुलाला काहीतरी इमोशनल इश्यू आहे. अशा वेळेस सायकोलॉजिस्टकडे न्यायला आणि त्यांचं ओपिनियन घ्यायला हरकत नाही. Thank you so much for watching.